उद्या लक्षात येईल कदाचित. चष्मा आमच्याकडे आहे, उद्या देखील आपण तो घेऊन जाऊ शकताय. आणि अजून एक शंभर रुपये सुद्धा सापडले होते. सामना सुरू होतो मैदान क्रमांक एक साठी श्री विठ्ठल कोपरपाडा वर्सेस नवतरुण karavi क्वार्टर फायनलचा तिसरा सामना. अर्थात या संपूर्ण kabaddi स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थानं बक्षीस पात्र संघ ठरतो तो चौंडेश्वरी कडसुरे. तदनंतर मैदान क्रमांक दोन वर शिवशंभो पाटणेश्वर वर्सेस मातृछाया कुर्डूस हा सामना मात्र त्या ठिकाणी सुरू आहे. हा दुसरा क्वार्टर फायनलचा सामना आहे. मैदान क्रमांक एक वर तिसरा क्वार्टर फायनलचा सामना सुरू आहे, श्री विठ्ठल कोपरपाडा वर्सेस नवतरुण karavi. आणि मैदान क्रमांक दोन वर तदनंतर होणारा सामना म्हणजे चालू सामना संपल्यानंतर होणारा सामना पांडवादेवी रायवाडे वर्सेस मरीदेवी धेरण, म्हणजेच क्वार्टर फायनल समाप्त होणार. हा चालू सामना संपल्यानंतर मैदान क्रमांक दोन वर सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी जी होईल ती शेवटची क्वार्टर फायनल होईल. तदनंतर मात्र लगेच आपण सेमी फायनल मध्ये येणार आहोत. एक संघ सेमी फायनल मध्ये दाखल झाला. ओहो, शशांक मात्र आता किती गुण? दोन गुण. ओहो, इथे आकाश मात्र बाद होतोय. वाल्हे या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक सर्वोत्कृष्ट खेळाडूचा सन्मान दिला गेला होता. दोन चार, koparpada दोन आणि karavi चार.
ओ हो, रोहित मात्र एक गुण घेतोय पुन्हा एकदा शशांक. श्री विठ्ठल कोपरपाडा, रायगड जिल्हा अजिंक्य चाचणी स्पर्धेमध्ये मित्रांनो खऱ्या अर्थानं चषक आपल्या घरी आणणारा हा संघ आहे. एक वर्ष देखील या ठिकाणी रायगड जिल्ह्याची अजिंक्यपद मिळवलेला हा संघ आहे आणि प्रतिस्पर्धी संघानं मात्र अनेक वेळेला त्या चषकावर आपलं नाव कोरलेलं आहे. तिकडे दोनचा जो काही प्रश्न आहे तो त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घ्या. मैदान क्रमांक दोनचा प्रश्न आहे तो त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घ्या. प्लीज जे काही आहे त्या ठिकाणी आपण सॉल्व्ह करून घ्या आणि स्पर्धेला मात्र सुरुवात करा. आमचा सांगण्याचा उद्देश हाच आहे. प्लीज बाहेरून कोणी बोलू नका, बाहेरून बोलू नका प्लीज.
प्लीज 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 मैदान क्रमांक दोन प्लीज कंट्रोल.
karaviची मात्र थर्ड रेड असणार आहे. एक तर कोपरपाड्याला एक पॉईंट मिळेल किंवा karaviला एक पॉईंट मिळेल. करो या मरो अशी ही चढाई. आणि आता मात्र उत्कृष्ट पकडी koparpada संघाकडनं.
कृपया गेटच्या समोर जे पब्लिक आहे ते बसा खाली. उत्कृष्ट पकड karavi संघाकडनं बघायला मिळते आपल्याला. दहा नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू गेलाय तो कोपरपाड्याच्या प्रांगणात. बघूया किती गुणांची कमाई करतोय. आणि आता मात्र रिक्त हस्ते परततोय आणि त्याला प्रत्युत्तर शशांक पाटील कोपरपाड्या संघाकडनं, मात्र रिक्त हस्ते तोही परततोय. त्याला प्रत्युत्तर karavi संघाकडनं पुन्हा एकदा. बघूया.
संकेत कदम, संकेत कदम चहा लागेल काय? ए मैदान क्रमांक एक आणि मैदान क्रमांक दोन तिथे बसून घ्या ना. मैदान क्रमांक एक आणि दोनच्या मधले. विकी ठाकूर बाद होतोय आणि तोच जल्लोष मैदान क्रमांक नाही इकडे पण नाही. पांडवादेवी रायवाडी मरीदेवी देरण मैदान क्रमांक दोन साठी आपण तयार राहायचं आहे. पांडवादेवी रायवाडी मरीदेवी देरण आपण दोन साठी तयार राहायचं आहे. चालू सामना संपल्यानंतर लगेचच त्या ठिकाणी आपल्याला यायचं आहे. एक वर चालू सामना श्री विठ्ठल koparpada वर्सेस नवतरुण karavi या दोन संघांमध्ये मात्र या ठिकाणी सुरू आहे. तिकडे अकरा बावीस आहे. तिकडे गेटवर मेन जे मुख्य प्रवेशद्वार आहे ना तिथे प्लीज आमच्या कॅमेरामॅनला त्रास देऊ नका. ते त्याच्या टेबलवर पण बसू नका कॅमेरामॅनच्या. गेटवर तो टेबल हलतोय रे, लक्षात घ्या. मैदान क्रमांक दोन वर. चला दोनचा सामना संपलेला आहे. त्या ठिकाणी लगेच हजर व्हायचा पांडवादेवी रायवाडी वर्सेस मरीदेवी धेरंड. दोनही संघांना त्वरित मैदान क्रमांक दोन कडे चला. ती गेटवरची पब्लिक आहे ना, ती बघा इकडे येऊन बसला तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाहीये. गेटवर जे प्रेक्षक थांबलेले आहेत त्यांनी या इकडे बसलात तरी चालेल, पण ते कॅमेराला तिकडे हालचाल होतोय. रायडर बा आता मात्र आकाश मारता मारता राहिली लात. हे चला पांडवादेवी रायवाडी मरीदेवी धेरंड क्वार्टर फायनलचा शेवटचा सामना. चला मैदान क्रमांक दोन वर आले का दोन्ही संघ? पांडवादेवी रायवाडी मरीदेवी धेरंड मैदान क्रमांक दोन कडे चला. Single point Shri Vitthal Koparpada. कळत नकळत मात्र सामना कोणाच्या बाजूने झुकणार. चला दोन वर चालू सामना मातृछाया कुर्डूस वर्सेस शिवशंभू पाटणेश्वर सामन्यामध्ये कुर्डूस संघ दहा गुणांना विजय झाला. विजय संघाचं अभिनंदन, पराभूत संघ आपला देखील आभार. कारण मातृछाया कुर्डूस हा बक्षीसपात्र संघ ठरलाय. शिवशंभू पाटणेश्वर आपल्याला मात्र रिक्त हस्ते परतावं लागणार आहे. कोणत्याही प्रकारचं बक्षीस मात्र आपल्याला मिळणार नाहीये, कारण आपण पराभूत झालाय. चला दोन वर त्या ठिकाणी धेरंड संघ हजर होतोय. अरे पण सावकाश, अरे पण सावकाश.
चला दोन साठी दोन साठी मरीदेवी धरण संघ आलेला आहे. पांडवादेवी रायवाडी आपण चला. पांडवादेवी रायवाडी या मैदान क्रमांक दोन वर आलेत का? धन्यवाद कुमार वानकर, धन्यवाद. ओहो, आता मात्र काही क्षणांचा मात्र खेळ या ठिकाणी शिल्लक. सतरा दहा. karavi संघाचं पारडं मात्र जड आहे आणि koparpada तेवढं पण तर हलकं नाहीये, दहावर आहे. चला मैदान क्रमांक दोन सुरू करा. सामनाधिकारी चला, सामना मैदान क्रमांक दोनचा सुरू करा. हे मधले बसून घ्या ना, दोघांनाही चांगलं होईल.
यशराज कदम लाईनवर आहेत ना तिथे?
सतरा अकरा आणि पुन्हा एकदा रोहित मोकल आला का? येस, एक गुण निश्चितपणे आपल्या संघासाठी. सर एक पंच पाहिजे, एक पंच जा, एक पंच चला तिकडे. राऊत सर अवधूत सर आल्या का एक पंच? पंकज सर, पंकज सर चला. अरे जा राहुल सर द्या ना एक, वेळ चाललाय.